मेळावासाठी उपस्थित काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिलजी कौशिक साहेब, आमचे जिल्हा प्रमुख विठ्ठलजी मोरे साहेब, राष्ट्रवादीचे रुपेशजी ठाकूर, सर्व सन्मान्य व्यासपीठ, महिला आघाडी आणि सानपाडातले सुज्ञ जागरूक मतदार. खऱ्या अर्थाने 10च मिनिटं आहेत आणि 6 मिनिटाची क्लिप आहे, मी अधिक वेळ घेत नाही, परंतु लोकशाहीचा खरा उत्सव या राज्यात सुरू आहे, या देशात सुरू आहे. आज पहिल्या टप्प्याचं मतदान झालं. खऱ्या अर्थाने मतदानाला उतरणं ही काळाची गरज आहे. मी मतदान करणार नाही आणि लोकांना नावं ठेवणार ही कुठेतरी चुकीची बाब आहे. आपल्या सानपाडा विभागात 106 अनुक्रमांक ते 151 अशा 45 यादी आहेत. साधारणतः सहा वार्डात आपले 45,000 मतदार आहेत. आपल्या या ठिकाणी जरी 60% वोटिंग झाली तर 30,000चं वोटिंग होईल. आपल्याला किमान त्याच्यात 25,000 मतदार काढायचे आहेत. आणि या ठिकाणी आज 500 लोक या ठिकाणी, प्रत्येक मतदाराची आणि प्रत्येक नागरिकाची जबाबदारी की मी 50 मतदार या ठिकाणी सानपाड्यातून आपल्या राजन विचारे साहेबांना देईन. खऱ्या अर्थाने तोच आघाडी असेल. आज सानपाड्यात राजन विचारे साहेबांच्या माध्यमातून जवळपास 10 कोटीची कामं झालेली आहेत. त्या माध्यमातून सानपाडा दत्त मंदिर पादचारी पूल, जो खऱ्या अर्थाने एक नवी मुंबईतल्या इतिहासातला पहिला ब्रिज आहे, जो नवी मुंबई महापालिकेने खर्च केला आणि राजन विचारे साहेबांच्या माध्यमातून उभा झाला, त्याला 4.5 कोटी रुपये खर्च आलं. त्या ठिकाणी जी लिफ्ट बांधण्यात आली त्याला 75 लाख रुपये खर्च झालं आणि एक जिम तयार केली, त्या ठिकाणी 75 लाख रुपये खर्च आले. झाशीची राणी मैदान, त्या ठिकाणी 1.5 कोटी रुपये खर्च आणि या ठिकाणी सानपाडा जो आपला बस थांबा त्या ठिकाणी तयार केला. खऱ्या अर्थाने जो खासदार निधी आपल्याला कधी पाहायला मिळाला नव्हता, तो माननीय खासदार राजन विचारे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या अनुभवाला मिळालेला आहे. अशी बरीचशी कामं त्यांच्या माध्यमातून झाली. खऱ्या अर्थाने आमच्या सानपाडा गावातून जो ब्रिटिश काळी 1936 साली जो सर्वे झाला होता, त्याच्यानंतर नवी मुंबईतला पहिला गाव आहे सानपाडा, ज्याला सनद आणि प्रॉपर्टी कार्ड राजन विचारे साहेबांच्या माध्यमातून मिळालेले आहे. त्यामुळे माझ्या एका मेसेजवर तुम्ही काल आम्ही मेसेज टाकलाय, बैठक झाली आणि खऱ्या अर्थाने आज तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल सर्वांचे मनोपूर्वक आभार. हा हॉल खऱ्या अर्थाने आपली पहिला केमिस्ट भवनला हॉल होता, कुठे मिटिंग ठेवावी, नंतर हा खऱ्या अर्थाने आज हॉल घेतला आणि या हॉलमध्ये तुम्ही उपस्थित आहात. महेश बनकर जे असते, आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे टीम असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, या सर्वांचं या ठिकाणी योगदान आहे. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि
इंडिया आघाडीच्या माध्यमातून नवी मुंबईतले विविध नोडमध्ये या ठिकाणी पदाधिकारी मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आज सानपाडा या ठिकाणी मेळावा आयोजित करण्यात आला आणि खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे का एका दिवसात या ठिकाणी हा हॉल हाऊसफुल झाला. खऱ्या अर्थाने हा लोकांमध्ये चीड आहे या भाजप सरकारविरोधात आणि खऱ्या अर्थाने लोक मतदानामध्ये त्याचं परिवर्तन करतील आणि खऱ्या अर्थाने सर्वाधिक लीड माननीय खासदार राजन विचारे साहेबांना या सानपाड्यातून मिळेल अशी ग्वाही आणि अपेक्षा या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच खात्री आहे. विद्यमान खासदार आदरणीय राजनजी विचारे साहेब यांच्या माध्यमातून 10 वर्षात जी काही लोकसेवा त्यांच्या माध्यमातून झालेली, खऱ्या अर्थाने नवी मुंबईतल्या विविध नोडमध्ये या ठिकाणी ज्यांनी काम केलेलं आहे आणि खरा जनसंपर्क त्यांच्या माध्यमातून होत असल्यामुळे आज विरोधकांची तारांबळ आहे. कोणताही त्या ठिकाणी कॅन्डिडेट त्यांच्यासमोर या ठिकाणी उमेदवारीस पात्र होत नाही. यामुळे खऱ्या अर्थाने आमचं एक मागणं आहे आणि आमची अपेक्षा आहे का राजन विचारे साहेबांनी या ठिकाणी बिनविरोध त्या ठिकाणी द्यावं, कारण कोणताही उमेदवार गेल्या वर्षी आम्ही 4,10,000च्या लीडने जिंकलो होतो, यावेळी तोही लीड आम्ही या ठिकाणी आमच्या माहितीप्रमाणे आमच्या अंदाजानुसार या भारतात सर्वाधिक लीडने येणारा जो निवडून येणारा उमेदवार असेल तो राजन विचारे साहेब. नवी मुंबईत अनेक अनेक काम विकास कामं राजन विचारे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. जी कामं या राज्यकर्त्यांना कधीच जमले नाही ते खासदारांच्या माध्यमातून झाल्यामुळे सर्वाधिक लीड या ठिकाणी नवी मुंबईतून त्यांना मिळेल आणि हा आमचा विजय हमखास आहे. आमचा उमेदवार जो मशाला चिन्हावर मातोश्रीचा निष्ठावंत, उद्धवजींचा निष्ठावंत या खऱ्या अर्थाने आज निवडून येईल याची आम्हाला निश्चित खात्री आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.